हो, कोण होतास तू, काय झालास तू? कोण होतास तू, काय झालास तू? भीमरायाचे उपकार विसरलास तू, घालून सुटबूट फिरतोस मानान. तुला माणसात आणलं या कुणी? अरे तुला माणसात आणलं या कुणी? अरे वेड्या, तुला माणसात आणलं या कुणी? माझ्या भीमान, माझ्या भीमान. हो, कोण होतास तू, काय झालास तू? भीमरायाचे उपकार विसरलास तू, घालून सुटबूट फिरतोस मानान. हो, घालून सुटबूट फिरतोस मानान. तुला माणसात आणलं या कुणी? अरे तुला माणसात आणलं या कुणी? माझ्या भीमान, माझ्या भीमान, माझ्या भीमान.